पेढे वाटण्यासाठी तयार राहा, या चार राशीवाल्यांना मिळणार सव्वीस ते एकतीस डिसेंबरपर्यंत ही आनंदाची बातमी. पेढे वाटण्यासाठी तयार राहा. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने सव्वीस डिसेंबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत चार राशींच्या लोकांचे भाग्य अचानक चमकणार आहे. त्यांना अनेक प्रकारच्या मोठ्यातल्या मोठ्या शुभवार्ता मिळणार आहेत. भगवान श्रीहरी विष्णू आता बारा राशींमध्ये या चार राशींच्या लोकांवर अत्याधिक प्रसन्न झाले आहेत. त्यामुळे त्यांच्या जीवनात सर्व दुःख, वेदना आणि कष्ट नष्ट होणार आहे. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने त्यांच्या जीवनात अपार आनंद आणि सुख येणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन बदलून जाईल. या चार भाग्यशाली राशी कोणत्या आहेत? त्यांचे भाग्य भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने सव्वीस डिसेंबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत चमकणार आहे आणि त्यांना मोठ्या शुभवार्ताचा लाभ होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या राशींच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण या चार भाग्यशाली राशींविषयी बोलूया, ज्यांचे भाग्य विष्णूंच्या आशीर्वादाने सव्वीस डिसेंबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत चमकणार आहे आणि त्यांना भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने अपार आनंदाने सुख मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही सर्व जाणता की प्रत्येक व्यक्ती आपलं भविष्य विचारात घेत असतो आणि जगात प्रत्येक व्यक्तीला आपल्या भविष्याबद्दल उत्सुकताही असतेच, कारण ग्रहांची चाल आपल्या सामान्य जीवनावर मोठा प्रभाव टाकते. एक ग्रहदशा दशा बदलल्यावर राश राशींची दशा ही निरंतर बदलत राहते. या संदर्भात एक महत्त्वपूर्ण योग तयार होतो, ज्यात भगवान विष्णू स्वतः बारा राशींपैकी या चार राशींचे भाग्य उजळवणार आहेत. भगवान विष्णूंच्या कृपेने जेव्हा एखाद्याच्या जीवनात जीवनावर परिणाम होईल तेव्हा त्यांचे जीवन सुखाने भरले जाईल. हे सर्वसामान्य आहे. ही गोष्ट आपल्याला माहिती आहे की या जगात सर्व लोक एक समान नसतात. एखाद्याची श्रीमंती आणि एखाद्याची गरिबी त्यांच्या परिश्रमांवर अवलंबून असते. जर कोणी गरीब जन्माला आला असेल तर तो त्याच्या परिश्रमाने श्रीमंत होऊ शकतो. काही लोक असे असतात जे अमीर असले तरीही किंवा गरीब असले तरीही त्याच्या धन कमावण्याची इच्छाशक्ती इतरांपेक्षा जास्त असते. अशा परिस्थितीत आपलं गृह नक्षत्रांमध्ये होणारा कोणता बदल त्याचा प्रभाव काही राशींवर सकारात्मक आणि काही राशींवर नकारात्मक असतो. ज्योतिषशास्त्रानुसार आता एक महायोग तयार होत आहे, ज्यामध्ये बारा राशींमध्ये या चार राशींच्या लोकांची स्वतः भगवान विष्णू उजळवणार आहेत. भगवान विष्णू आता या चार राशींवर अत्यंत प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे त्यांच्या राशींच्या लोकांचे भाग्य आणि धनाची स्थिती सशक्त होणार आहे.
या महायोगाच्या निर्माणा निर्माणामुळे या चार राशींना मोठा धनलाभ होऊ शकतो. जे भाग्यशाली राशींच्या लोकांबद्दल आपण बोलत आहोत त्यांना भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने विविध प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठ्यातल्या मोठ्या यशाची प्राप्ती होत आहे. आता आपण भाग्यशाली राशींपैकी पहिली राशी आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान विष्णू तुमच्यावर अत्यंत मेहरबान होणार आहेत, ज्यामुळे तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. गेल्या काही काळात तुमच्या जीवनातील ज्या समस्या होत्या त्या सर्व आता संपुष्टात येणार आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत चांगला ठरणार आहे. तुमच्या घरात आनंदाचा माहोल राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत सुखी जीवन घालवणार आहात. तुमच्या आर्थिक स्थिती खूप चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्याच्या जीवनात त्याच्या व्यवसायात नफा मिळेल. तुमच्यावर भगवान विष्णूची कृपा कायम राहील. जर तुम्ही नवीन वाहन किंवा नवीन घर विकत घेण्याची इच्छा करत असाल तर हा काळ तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी अनुकूल आहे. तुमचे सर्व कार्य पूर्ण होणार आहेत आणि भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात आता केवळ आनंदाचा संचार होणार आहे. धनप्राप्तीचे योग तुम्हाला मिळणार आहेत आणि तुमच्या जीवनात कोणतीही कमतरता राहणार नाही. हे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की भगवान विष्णूच्या आशीर्वादाने कन्या राशींच्या लोकांसाठी हा काळ खूपच चांगला ठरणार आहे. या काळाचा पूर्ण फायदा घ्या आणि हा वेळ तुमच्या हातून जाऊ देऊ नका. या यादीतील दुसरी राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान विष्णू तुमच्या जीवनात आता मोठा बदल घडवून आणणार आहेत. तूळ राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात मोठे बदल पाहायला मिळणार आहेत. व्यवसायाशी संबंधित लोकांना मोठा लाभ मिळू शकतो. तुमच्याशी नवीन योजना राबवण्याचा हा काळ अत्यंत अनुकूल आहे. तुम्ही जे कोणतेही कार्य हाती घ्याल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या परिश्रमापेक्षा अधिक लाभ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल, ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात अधिक प्रभाव पडेल. विशेषतः कार्यक्षेत्रात तुमच्यासाठी हे अत्यंत लाभकारी ठरेल. तुमच्या कार्याची प्रशंसा होईल आणि समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. परिवारात आनंदाचे क्षण येणार आहेत. तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव येईल. हा तुमच्यासाठी एक असा भाग्यशाली काळ आहे की ज्यामुळे ज्यामध्ये तुम्हाला असे वाटेल की भगवान विष्णूच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. या आनंदाचा अनुभव घ्या आणि पुढे जा. संतान प्राप्तीची इच्छा असलेल्या लोकांना संतान प्राप्तीचे योग तयार होत आहेत.
तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व काही मिळणार आहे ज्याचे तुम्ही हक्केदार आहात, ज्यामुळे तुमच्या आनंदाचा ठिकाणा राहणार नाही आणि तुमचे जीवन बदलून जाईल. या यादीतील पुढील भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांना सांगू इच्छिते की तुमच्यासाठी भगवान विष्णूच्या आशीर्वादाने सर्व काही चांगले होणार आहे, कारण भगवान विष्णू तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर आहे. तुमच्या जीवनात आता आनंदाचा संचार होणार आहे. तुमच्या जीवनात भगवान विष्णूंचा स्मरण करून जेही कार्य सुरू कराल त्या कार्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. मोठ्या लोकांच्या सहकार्यामुळे तुमचे काम सोपे होईल. तसेच जर तुमच्यावर कर्ज असेल तर त्या कर्जातून तुम्हाला सुटका मिळेल. तुमच्या परिश्रमांचा आता तुम्हाला नक्कीच लाभ होईल. व्यवसाय क्षेत्रात तुम्हाला मनापासून यश मिळेल. भगवान विष्णूंच्या कृपेमुळे तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि तुमचा व्यवसाय दुप्पट नफा मिळेल. भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर असणार आहे आणि तुमच्या सर्व कार्यात यश मिळणार आहे. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जे लोक विदेशात जाऊन शिक्षण घेण्याची किंवा नोकरी करण्याची इच्छा ठेवतात त्यांचा हा स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना इच्छित नोकरी मिळेल आणि जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नतीसाठी वेतनवाढीचे योग आहेत. कुंभ राशींच्या लोकांसाठी हे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की भगवान विष्णूंचा विष्णूंच्या आशीर्वादाने आता तुम्हाला फार आनंद प्राप्त होईल आणि तुमच्या जीवनात आनंदाचा संचार होईल, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. मिथुन राशी. या रादी या यादीतील पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशींच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला विदेशातील यात्रा करण्याची संधी मिळू शकते, जे तुमच्यासाठी यशस्वी ठरेल. जर तुमचे कोर्ट कचेरीतील काही प्रकरण चालू असतील तर तुम्हाला यामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. हा निर्णय तुमच्या बाजूने होऊ शकतो. यावेळी तुमची धार्मिक कार्यामध्ये रुची वाढेल. तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान विष्णूंच्या कृपेमुळे तुम्हाला अचानक धनलाभ होईल. तुम्ही धनलाभ करण्याच्या योग्यतेला पोहोचाल. भगवान विष्णू राजी भगवान विष्णू राजयोग तयार करत आहेत.
मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत लाभकारी ठरणार आहे. तुमचे मानसिक आरोग्य चांगले राहील आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येची चिंता होणार नाही. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. या काळात केलेली यात्रा तुमच्यासाठी यशस्वी ठरेल. तुमच्या कुटुंबात आनंदाचा माहोल राहील. मिथुन राशीच्या लोकांसाठी भगवान विष्णूंची कृपा दोन हजार चोवीस ते दोन हजार सतरापर्यंत अत्याधिक राहणार आहे, ज्यामुळे तुम्हाला सर्व बाजूंनी आनंदच आनंद मिळेल. या यादीतील पुढची रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांना सांगू इच्छिते की भगवान विष्णूच्या कृपेमुळे तुम्हाला लवकर एक आनंदाची चांगली बातमी मिळणार आहे. तुम्हाला सांगू इच्छिते की मेहनत तुमच्या मेहनतीची आता तुम्हाला फळ मिळणार आहे. जी काही तुम्ही मेहनत केली आहे त्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या आनंदाचा ठिकाणा राहणार नाही. तुमच्या सर्व थांबलेली कार्य पूर्ण होतील. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने तुमचे सर्व कार्य वेळेवर पूर्ण होईल आणि तुमच्यावर परिणाम आणि मित्रांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्हाला तुमच्या भगवान विष्णूंचे असंख्य आशीर्वाद आहेत आणि त्यांच्या कृपेने तुमच्यासाठी संबंधित सर्व आर्थिक अडचणीत आता दूर होणार आहेत. तुमच्यासाठी धनप्राप्तीचे अधिक अनेक सं संधी उपलब्ध आहेत. धनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल आणि तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ या मोठ्या यशाचा लाभ होईल. भगवान विष्णूच्या कृपेने तुमच्यावर विशेष आशीर्वाद आहेत. तसेच जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नती आणि वेतन वृद्धीचे योग बनले आहेत. तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान विष्णूच्या कृपेने धनु राशीच्या लोकांच्या जीवनातील सर्व अडचणी संपुष्टात येतील आणि आणि आता तुम्हाला फार आनंद मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. या यादीत पुढची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी सांगू इच्छिते की भगवान विष्णूंची विशेष कृपा तुमच्यावर आहे. यामुळे तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील. तुमच्या जीवनात मोठ्या आनंदाच्या बातम्या येतील जी तुम्ही काही कधीही विचारली नव्हती. तुम्हाला नोकरी संबंधी मोठी खुशखबर मिळू शकते. तसेच व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात अधिक नफा मिळू शकतो की जर तुमचे काही रखडलेले पैसे असतील तर ते तुमच्याकडे परत दिले जाऊ शकतात. व्यवसायातील अडचणी आता संपुष्टात येतील. तुमच्या जीवनात एक नवीन आनंदाची अनुभूती होईल. भगवान विष्णूंच्या विशेष कृपेने सिंह राशीच्या लोकांसाठी सर्व कार्य यशस्वी होतील. तसेच संतान प्राप्तीसाठी इच्छुक लोकांना संतान प्राप्तीचे सुख मिळणार आहे, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण आहे. या यादीतील पुढची राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी सांगू इच्छिते की भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्यासाठी वेळ अतिशय चांगली येणार आहे. भगवान विष्णू तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत आणि तुम्हाला मान, प्रतिष्ठा आणि आधारात वाढ होईल. तुमच्या कारणाने समाजात कौतुक होईल. तसेच भगवान विष्णूंच्या कृपेने तुम्हाला नवी संधी प्राप्त होईल आणि तुम्ही त्या संधीचा उपयोग करून जीवन प्रगती करू शकाल. तुमचं सर्व थांबलेलं कार्य आता पूर्ण होईल. जे कार्य तुम्ही सुरू करू इच्छिता त्या कार्यात तुम्हाला यश मिळेल. तुमच्यावर भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने तुमच्या कमाईच्या मार्गातील अडचणी दूर होतील आणि तुम्हाला धनप्राप्तीसाठी नवीन संधी मिळतील. तुमचं घर आणि कुटुंब सुखमय वातावरण राहील. तुमच्या व्यवसायात वाढ होईल आणि सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ती योजना यशस्वी होईल. या यादीतील पुढची राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी सांगू इच्छिते की भगवान विष्णूंच्या कृपेने तुम्हाला लवकरच शुभ संदेश मिळणार आहे. तुमच्याकडून केलेली मेहनत आता फळाला येणे येणार आहे. तुमच्यावर भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि तुमचं थांबलेलं कार्य आता यशस्वी होईल. तुमच्या मित्रांसोबत चांगले संबंध वाढतील. तुम्हाला धनलाभ आणि मोठ्या यशाचा लाभ होईल. तुम्हाला कुटुंब आणि जीवनसाथीचे सहकार्य मिळेल आणि तुमची मधुर वाणी तुमचं कार्य पूर्ण करण्यास मदत करेल. भगवान विष्णूच्या विशेष कृपेने तुमच्यावर असलेल्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि जे कार्य लहानपणापासून थांबलेले होते, जी काही तुमची इच्छा होती ती आता यशस्वी होईल. तुमच्यावर भगवान विष्णूंच्या कृपेने तुमचे जीवन दुप्पट वेगाने प्रगती करेल आणि तुम्ही आपल्या यशाचा ध्वज उंचावू शकाल. आता या यादीतील पुढची राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशींच्या लोकांसाठी सांगू इच्छिते की भगवान विष्णू तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमच्यावर भगवान विष्णू अपार आशीर्वाद आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होणार आहेत. तुमचं कार्यक्षेत्रही यशस्वी होईल आणि धनकमाईच्या मार्गातील अडचणी दूर होऊन तुम्ही प्रगती कराल. तुमच्या जीवनात चारही बाजूंनी पैशाचा आगमन होईल. तुमच्यासाठी नवीन संधी प्राप्त होईल. तुमच्यासाठी नोकरी, पदोन्नती मिळवण्याची शक्यता आहे आणि व्यवसाय धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्या घरात सुख आणि शांती असेल. भगवान विष्णूंच्या कृपेने तुमचं जीवन आनंदाने भरलेलं राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.